काय गरबड पडली दिसते घाले दादा ओ झाले दादा झाले दादा इकडं मी

नातला फोन केला काय फोन केला त्याच्या बहिणीला केला त्याच्या आई बापाला केला कोणच नाही मग आता हरवला मग सकाळी मला जाब झोप उद्या नाही ऐका ना तुम्ही सांग तुम्हाला तुम्हाला सोपं जाईल फोन आहे की त्याच्याजवळ नाही ना फोन घरीच पडेल फोन घरी पडेल अरे फोन असता तर पटकन सापडला असता ना त्याच्याकडे फोन असतात फोन लावला असता साहेब तुमच्याकडे घाल बरं सांगा मी मोबाईल मध्ये माहिती लिहून घेतो सध्या सांगा नाव सांगा घ्या ना तुला आता पहिला पॉलिटिशियन घेतो नाही तू चाल पाहिजे आज तू महिना पण फिरवली नाही तुला पहिले पॉलिटिशियन घेणार मी तू चाल पहिली चाल नाही नाही तू चाल तू आज माहिला फक्त नाटक झाले महाभूती तू ऊट म्हणलं तू इकडे चाल लवकर महिन्यापासून मला एड चालले काय मे चालवले काय काय केलं तुला इतकं दिवस चाललं महिन्यापासून मला काय चालला मला का तुला झालं काय नेमकं तुम्हाला कस सांगू आता म्हणजे तू पैल काही बोलतो चल नाही तू आता काय दुख बाय मालिबा हा चालपटी चाल नाही आज बघते नाही

अरे ना बाबा तुमच्या अगोदर ही बाई आलेली आहे ना बारा बाले आवड झाले पण बसून झोपेलय मी मला सांगा बोपार याच्यावर फोन नंबर थांबा बरं सांगा घ्या शांताबा येते का पोलीस स्टेशन हे खाल्लं ती यायला फोन करता बर वर्णन सांगा काळा भंगार उंची वगैरे उंची काय नाही बारीकच होती अरे उंच होता का आहे बारीक होता ना बर बारीक होत अजून मोबाईल नंबर आहे का त्यांच्याकडे मोबाईल सांगून तर ठेवा ना मोबाईल जर असत ना त्याचा बोट होता का त्याचा बोट होतं हो शांत बस डोळे डोळे वर त्याला गोष्टी ते असं सांगा ना लाभ होता का लाभ म्हणजे द्यायचा लाभ होता काय हात पाय

सकाळी नंबर लाग फोन नंबर लागला तर लागत मी स्वतःहून फोन केले जा बर तुम्ही आता मला दुसरी केस आहे ते सिरियस केस आहे दोघांवर बायको आलेले सांगितलं मी नोंद करून घेतली मी सकाळी फोन आता सुद्धा तपास करतो माझे पार्टनर ते काय म्हणतात त्याला ड्युटीवर आहे रात्री त्यांना फोन करून मी कळवतो मग सकाळी आठ साडेआठ लाग हो जा नक्की मी फोन करतो जा साहेब पण काय काले साहेब मला ना झोपरा जवळ कमाल झाली मग तुवाय झोपून देईना आता बोलत काय अहो किती बघितलं तुम्हाला झोपून देत नाही तिच्या जवळ कमाल झाली मग काय समस्या मांडा पोलीस सांग याची बी काही आतली तर पत्ता नाही राहिला लोकांना काय आता मला जायचं कोणा न्याय न्यायला कोणा जायचं अरे झोपून देई ना तर मग थोडे काही रागत असेल ती मावली रागत बरं मग कळ थोडीशी मला ना रोज मला रोज वापेक्षा होत नाही अरे हा तुम्हाला कळले जात नाही अरे काही प्रॉब्लेम काही प्रॉब्लेम असेल मग का तिला समजून उमजून घे थोडं हवा सारखं बोलतोय चार पाच वाजता बरोबर शांत घ्या ना थोडी तुला कळतं का भगवंतांनी जरा प्रॉब्लेम लावलेला आहे तो असं काही कळतो राहतो चार दिवस माला बायरा झाला असंच कळत मागं सर माल त्या मावलीला विचारू दे सांगा तर काही काय प्रॉब्लेम आहे एक महिना सारखी काय करू सांगा बरं मला मानित आहे असं चांगलं नाही ना पण मला जर दबाच दिला काय प्रॉब्लेम असेल थोडं समजून घ्यायचं काय प्रॉब्लेम आहे हो बाबा आता काय लाग अरे असल्याशिवाय हात लावून देत नाही का आता दादा माझी कंप्लीट घेऊन घ्या हे मला लय मानत आहे मारिता पण दादा दादा दादा, आ, दादा। हो पपी आरोली। पपी आरोली? आ, आवा दादा आवा दादा अहो पप्पी आरवली हो काय झालं कम्प्लेट द्यायची काय झालं पप्पी आरवली पप्पी आरवली पप्पी आरवली म्हणजे कम्प्लेट घ्या ना लिहून अहो पप्पी हरवली माझी तीन दिवस झाले शोधितो मी मागचं पाहत अहो दादा आपचं पाहत माझी पप्पी तीन दिवसापासून सापडून पप्पी करू गप बसा ना तुम्ही मी प्यायला फोन करून तुम्हाला उचकून देईल बर ये बघा ये बघा माणूस साहेब तुम्ही आता काय म्हणा मागाच्या बाई सगळ्या ती बाई अगोदर होती बरोबर अरे तिची तमी थांबवा थोडस माझी पप्पी हरवली बोलतो पप्पी हरवली मला येतं काही समजा ना पप्पी हरवली माझी पप्पी म्हणजे पप्पी पप्पी बायकोला कोणी पप्पी म्हणता का दादा लिहून घ्या रजिस्टर कुठे दादा तुमचं मोबाईल मध्ये घ्या का अहो दादा माझी पप्पी हरवली गाडीचं नाव नाही मी रोज तिची पप्पी घ्यायचो लिहून बसू नका ना दादा तुम्ही उभेच राहा ना पप्पी आरवली माझी कधी आरवली तीन दिवस झाले बरे छान होती रोज मला हा का हो हो दादा माझी लिहून घ्या ना तेवढी हा का कंप्लेंट बरं बरं बघतो तुझं आता हे नवरा बायको आलेले दोन तास झाले त्यांना त्यांचा विचारतो धावण्यापणा नका जा पप्पीचं नाव गाव वर्णन आहे एका कागदावर टाईप करून घेऊन यात समोर येणार लिहिणारा बसलेला आहे तुझं तुमची सविस्तर तक्रार आण ना माझ्याकडं आता पप्पी हरवली तक्रार काय करायचं तिचं तुम्ही जसं माझ्या संघ बोलताना सर तसं एका कागदावर टाईप करून आणा तो टाइप केलेला कागद माझ्याकडे मी तुम्हाला ओसी देतो तुम्ही पप्पी देणार का मग पप्पी नाही देणार ओसी देतो पोच देतो आणि माझी पप्पी एकदा पप्पी म्हणजे काय ते कागदावर लिवा अहो दादा माझी पप्पी हरवली तुमची कशाला मी पप्पी घेऊ घे माझी पप्पी नाही घरी मग काय तुला मराठी समजते का अहो तुमची पप्पी कशाला घेऊ आपचा बेटा कर अहो दादा माझी पप्पी हरवली तुम्हाला काय जाऊ आता काय काय पाइप करून घेऊन येणार जा ना मी प्यायला काय झालं अरे भाऊ बा मला पाव दे काय झालं तुमचे टेंशन नाही मी पायते काय मला चोप देत नाही नका ना सांगू असं सगळ्या गावाला माथा काय करत आहे जा काय ओय नाही असे करता जा घरी जा अहो भाऊजी तुम्ही जा आमचं पाऊ आम्ही असं असे करता तुम्ही तुम्हाला काय सांगू मी तो किती टळपळ करून राहिला महिना झालाय म्हणतो झोपून देत नाही त्यांच तुम्हाला माहिती ना मला काय माहिती मी झोपतो का तुम्ही जवळ काय बोलायच्या वहिनी तुम्हाला माहिती मग कशी तुम्हाला माहिती आहे ना ते कशी असं म्हणा ना मग तुम्ही म्हणता तुम्हाला माहितीये ना काय असं बोलायचं काढी ते मीच्लेट काय ते सांगा बोलात मोबाईल मध्ये करून आणली काही तुमच्या काल आला शे दोनशे रुपये द्यायची तुम्हाला काय ठेवलंय बरं ठीक आहे तुम्हाला काय ठेवलं शॉर्टकट म्हटली रजिस्टरला नोंद करा ठीक आहे ठीक आहे मोबाईल मध्ये टायमिंग सांगा नाव सांगा तुमचं नाव सांगा माझं बाबूराव बाबूराव पांडे लालपांडे अरे काही नाही विचारत होतो काय काय चाललंय तुम्हाला सांगितलं ना जा ना तुम्ही आमच्या ओळखीचे ओळखीचे असा प्रॉब्लेम त्यांनाच विचार ना, ना, ना तुम्ही सल्ला कशाला आले जा तुम्ही काय झालं नेमकं तुमची केस टाईप करा तो कागद बाबूराव लालपांडे मोबाईल नंबर मोबाईल नंबर वासठ एकसठ बासठा सटासठ हा सटासठ बर जाऊन बरं कोणत्या गल्लीत राहतात मला एक महत्वाचं सांगा तुमचं लग्न होऊन किती वर्ष झाला पाच वर्ष झाले पाच वर्ष झाले बर हा झोपून न द्यायचा प्रॉब्लेम कधी पासून सुरुवातीपासून आम्हाला अरे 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 पत्पिझा घ्या ना तेवढं लिहून अरे सांगितलं का बाबा तुला दादा मी काय फोन दोन तासापासून थांबलोय दादा फोन करतो का अरे माल माझं थांबलोय ना आता था इथं माल किती वाजता येऊ दादा तुम्ही सकाळी या उद्या उद्या सकाळी नऊ वाजता पप्पी देणार ना अरे तपास करतो पप्पी देणार लोक तुम्हाला भरती केलं मूर्ख लोक असतात काही बी त्याला मी तर म्हटलं माझी पप्पी घेऊ वाटल्यास आता काय सांगू घाले दादा काय घालून देऊ पाहत त्याच्या नाड्यामध्ये काय माझी पप्पी द्यायला तयार झालो मी बरं जाऊ त्या तुमचं विक्रू काय बोल दागांवर दादा नंबर घेतला घेतला राहतो बरोबर हो आता काय करू लग्न किती वर्ष लग्न पा पात वर्शे। पात वर्शे। पात वर्शे आ, स, पाच वर्ष झाली लग्नाला बरं पाच वर्ष सात वर्ष आहे पाच वर्षात काही पोरं स्वरा पाच पोर आहे पाच वर्षात पाच पोर स्वर मग तर चांगली प्रगती आहे प्रगती झाली प्रगती मला सगळ्यात महत्वाचं सांग लग्न होऊन किती वर्ष झाले पाच वर्ष पाच वर्ष बर पाच वर्षामध्ये काय पोरं सोरा तुम्हाला पाच वर्षात पाच पोरं झाले बापरे काय मूर्खा माणसा पाच वर्षात पाच पोरं झाले हा ते बिगर झोपले ते झाले का अहो ते झाले पण आता एवढं पुढे झोपून ना पोलिसाला एडत काढतो का झोपून द्याय ना आता झोपून नाही आता डवळे केस झाले ना पार अहो डवळे झाले काय ते डवळ होतय का अरे बाबा मला वाटलं पाच वर्ष झाले बाई झोपून देईना काही पोरसोड नसेल तुम्हाला नाही पोरं झाले ना झाले ना दर वर्षाला काढायच तुम्ही हा का मग पाच वर्षात पाच पोरं झाले काय झालं झाले ना प्रगती झाली आता पोरं नाही त्या मॅडमला नाव ठेवतो पोरं लागत नाही झोपून देत नाही काही सांगतो नाही मी करून घेत नाही तुमचं ते करायचं ते करा मी मारून टाकेल मग मी मारून टाकेल मारून टाकेल घरी गेल्यावर मूर्ख माणसा कॅमेरा चालू आहे कामच करतो आता सगळं रेकॉर्डिंग होऊ तू काय कपडे बोलू दे काय कपडे बोलू दे काय करायचंय दोन मिनिटे या बरी काय काय मॅडम काय प्रॉब्लेम आहे सांगा बरं हे बघा अजिबात बात लाजू नका लाजू नका शर्मू नका मला पण मंडळी आहे सगळ्या जगाला मंडळी असती सगळ्या घरामध्ये हा जो प्रॉब्लेम आहे सगळ्या घरामध्ये असा प्रॉब्लेम असतो हा प्रॉब्लेम जर तयार झाला तर फार नुकसान होती खूप वाईट वाटत एकदम खरं सांगा एकदम खरं सांगा माझे खर, ना पोर आहे ना बंदच होती नाही ना दरवर्षी पोर होते दरवर्षी पोर होते मग मी ना देवीला नवस केलाय बघ हा कुठल्या देवीला मी केलाय तिकडले डोंगरा देवी अच्छा अच्छा म्हणजे तुमची ज्या देवीवर श्रद्धा नवस केला तर तिथं मला सांगितलंय की तुम्ही ना महिना दोन महिने तुम्ही जाऊ नका तुमच्या नवऱ्यास अच्छा म्हणून मी बाजूला ठेवते मला मारून नाही अजिबात काळजी नाही करायची असं मग असं खरं बोलला असतं लगेच सांगितलं ना दादा असतो ऐकतच नाही ना मला सांगा काय जे सांगेल असेल देवीने तुम्हाला सव्वा महिने सहा महिने तेवढं पथ्य पाळायचं म्हणजे नवऱ्या जाऊन झोपायचं नाही असं सांगितलं आणि नंतर मग तुमचं जे नियमित प्रमाणे चालू आहे ते चालू ठेवणार ना चांगली गोष्ट आहे चांगली गोष्ट आहे आता ही कम्प्लेंट आहे ना रजिस्टरला लिहिण्याची आवश्यकता नाही लिहिले हो हो कशा बोलल्या बरोबर कारण रजिस्टरला लिहिलं ते प्रकरण कोर्टात जाईल आणि कोर्टात न्याय कधी देईल माहितीये तुम्हाला त्या माणसाच्या डोक्यात फरक पडलाय सारखं ते बाय झाले त्याच्यामुळे त्याची काही कंप्लेंट तुम्ही लिहूच नाका त्याला फक्त तुम्ही आता एवढं सांगा का बाबा तुला दीड महिना आहे ना तुला असंच अच्छा एकदम दीड महिन्याने मी तू इथं माझ्या पोलीस स्टेशनला ये आणि मग मी तुला सांगतुड व्हेरी गुड हा मुद्दा एकदम मला पटला तुमचा वाला आता तुम्ही थोडं बाजूला का मी बोलून घेतो त्यांना तुमचा प्रॉब्लेम ना सॉल्व झाला काय प्रश्न मिटला तुमचा आनंदाने घरी जायचं जसं पाच वर्ष तुम्ही मजा करीत होते ना तशी सुद्धा मजा करणार ही रजिस्टर ही तक्रार आहे ना आता मी नोंदून घेत नाही का अहो त्या मॅडमला मी विचारलं म्हणजे तुमच्या बायकोला विचारलं ती मॅडम धार्मिक आहे आणि माझ्याकडे बघा ती मॅडम धार्मिक आहे एकदम म्हणून तर देवाच्या कृपा आशीर्वादाने तुम्हाला पाच कोर सुरू झाले आता एक काम करायचं फक्त तुम्ही सव्वा महिना थोडस दम हा त्या मॅडमला पथ्यपाणी सांगितलेलं आहे का दब ना अरे अरे बाबा तसं नाही ज्या देवीला तिने नवस कबूल केला किंवा काही देवीला कबूल केलं तू मी गेले होते तुम्हाला सांगितलं नाही तुम्ही सांगितलं तुम्ही सारखं म्हणताय जेवढे व्हायचे तेवढे जेवढे पोर बांधवासाठी गेले होते मी आता दरवर्षी एक पोर आम्हाला ताकद नाहीये मग तुम्ही काय म्हणता नाही दे वाहू दे पाटील काय पार पडते मग मी नवस केलाय पोरं बांधवासाठी ते म्हणजे सवा महिना बाजूला वा ऐकलं का आता घरी तर का पोलिटिशन तोंड पाहायला आला तुम्हाला काय बाबा बायको भेटली तुम्हाला तेवढ्या कामाची ऐकू बस दुसऱ्या काहीच कामाची नाही तेवढ्याच कामाची वाह द्या पोर वाह द्या आणि बसा बसा पाच काउंट ऐकत ऐकत अरे काय बोलत काय वागती हा कुठे पोलिटिशियन मला यावं लागलं तुला घेऊन ऐकलं का आता नाही झाले आम्ही घरी सवा महिना काय बाय तुझ्या अवघ्या नाही भेटला सांगितलं भेटतात कधी मग आता सांगायचं तेवढं आपला सवा महिना काहीच लेट हात नाही लाई उद्या भेटा पुन्हा काय अरे मग तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला ना मग भेटायचं का उद्या भेटा उद्या उद्या भेटा आधाच्या डाब्यावर भेटा उद्या या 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 कसे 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 समस्या येतात येत बरी झोप लागली होती झोप मोडली काय नावरा झोपून देत नाही कोण येत काय म्हणे पप्पी देत काय कमाल पप्पी काय काय ड्युटी करा मी माझी पप्पी द्यायला तयार करू ना त्याला कमाल येईल आता आठ साडेआठ झाले येईल ते बोल ओ दादा ओ घाले दादा ओ घाले दादा ओ दादा शिटी नका वाजू मी ते पप्पीवाला ते शिटी नका वाजू पप्पी पप्पीचं काय झालं तुम्ही म्हणे ला पप्पी देतो पाहून रात्री दीडला आलता तुम्ही का मला पप्पी हरवली माझे करून आणायला सगळं दिलंय मोबाईल वर पाठवलं मोबाईलवर टाकल्या अरे ते टाईप मध्ये तुझी पप्पी उल्लेख केला सर हा चे आणि मी तुला रात्री पण बोललो ती पप्पी म्हणजे काय भानगड मला सांग ना मी कसा तपास करू म्हणजे माझ्या कुत्रीचं नाव पप्पी दादा अरे बापरे कुत्री तिचं नाव मी पप्पी ठेवलंय ती रोज आली का माझी पप्पी घ्यायची अशी म्हणून मी तिचं नाव पप्पी ठेवलंय तिला निसतं पप्पी म्हणलं का ती माझ्या जवळ येऊन पप्पी घेते पाहिजे करू नको उद्या ती पप्पी मी घेऊन येतो घरी तुमच्याकडे आहे का अरे तपास करतो ती ना आम्ही नगरपालिकेमध्ये जातो ते प्राणी संग्रहालय ना तिथं ती पप्पी पप्पी घेऊन या प्राणी संग्रहालयामध्ये ना नगरपालिका सगळ्या प्रकारचे प्राणी तिथे जमा करतात असे लावारीश रात्र सांगायचं ना माझ्या कुत्रीचं नाव पप्पी मग तुम्ही ऐकूनच घेणार ना दादा मला पप्पी म्हणलं का तुम्ही मनाचे थांब मी पप्पी म्हणलं का तुम्ही मनाचे थांब मग मी थांबून राहायचं मी पप्पीचा तपास माझी पप्पी दे आणि तुला फोन करतो हा हा ठीक आहे ओके